एकाला द्या हो. हे बाबाला द्या.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल कोलगे आणि आपल्या कोकणवारीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलो आहोत नरबे या गावात. आणि नरबे गावात कशासाठी आलो आहे तर संगीत मास्टर आणि आमचे मित्र पंकज घाणेकर यांच्या 18 डिसेंबर 2022ला विवाह सोहळा संपन्न झालेला आहे आणि त्यानिमित्त आज आहे सत्यनारायणची पूजा आणि त्यासाठी आपण आलो आहे. तर समोर तुम्ही पाहताय सुंदर असा गेट सजवलेला आहे आणि इकडे बघा राज कातकर सर आहेत गेटवरती, त्यांचा सुद्धा ग्रुप घेऊन ते आलेले आहेत इकडे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. तर आता आपण आतमध्ये एंट्री करतोय आणि एंट्री करत असताना इकडे तुम्ही समोर पाहताय की गणरायाचं दर्शन होतंय, म्हणजे गेटवरती गणरायाची मूर्ती विराजमान केलेली आहे. तर बाप्पाचं दर्शन घेऊया आणि आता आपण आतमध्ये जाऊया. सुंदर असा गेट मित्रांनो सजवलेला आहे. खरोखर ज्या डेकोरेटर्सनी ही सजावट केली त्यांचं खूप असं कौतुक. आणि आता आपण आतमध्ये निघालोय तर बघा सुंदर असा मोठाच्या मोठा या ठिकाणी सभामंडप तुम्हाला दिसतोय आणि पूजा आहे. आणि या पूजेनिमित्त जमलेले सर्व पंकज घाणेकर यांचे हितचिंतक मित्रमंडळी, आप्तेष्ट मित्रमंडळी आणि या ठिकाणी सर्वजण पूजेसाठी लाईन लागलेली आहे. लाईनीमध्ये दर्शनाचा लाभ घेत आहेत आणि सुंदर मंडप आहे. आणि आम्ही सुद्धा मालगुंडहून सर्व मित्रमंडळी आज आलो आहे, कारण लग्नाला आम्हाला येणं शक्य झाले नाही, परंतु आम्ही त्याच्या पूजेनिमित्त आलो आहे. आणि इकडे पंकज घाणेकर तुम्हाला स्टेजवरती दिसतील, प्रेझेंट वगैरे घेत आहेत. आणि ही आमच्या मालगुंडची सर्व मित्रमंडळी आहेत. सुदेश दुर्गवळी, निलेश दादा भातडे, रोया आहे, पिंट्या दादा आगरे, त्यानंतर सुयोग, अमोल आगरे, त्यानंतर बावा दादा, आणखीन काही आणखी मित्रमंडळी आम्ही इकडे आलो आहोत. आणि मित्र, या ठिकाणी पूजेसाठी लाईन आहे. आता ती लाईन हळूहळू पुढे सरकते. आमची मंडळी सर्व लाईनीमध्ये उभी आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता की पंकज दादाच्या रिलेशनमध्ये असणारे सर्व कलाकार मंडळी, वादक मंडळीसुद्धा आलेले आहेत. त्यानंतर इकडे लाईनीमध्ये दर्शन सुरू आहे. आणि मित्रांनो, इकडे तुम्हाला सांगतो, आणि तिकडच्या मंडपात ना जेवणाचा कार्यक्रम सुरू आहे. आणि इथे बघा, इथे सर्व आजीबाई एकत्र बसल्यात आणि त्यांच्या गप्पा रंगलेल्या आहेत, काहीतरी त्यांच्या गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. आणि भलीच्या भली मोठी रांग अशी रस्त्यापर्यंत आता गेलेली आहे. म्हणजे किती ओळख आहे बघा पंकज दादाची. एवढ्या ओळखीने ही आपुलकीने ही एवढी माणसं इथे दर्शनासाठी आलेली आहेत. या आजी बघा इकडे त्यांचा चांगला असा विषय काहीतरी रंगलेला आहे आणि इकडे दर्शनाचा कार्यक्रम सुरू आहे. आणि ही आहे पंकज दादाच्या दारातली तुळस. मित्रांनो, खरोखर ही तुळस बघण्यासारखी आहे. गरुड आहे आणि त्या गरुडावरती अशी तुळस आहे, समोर गरुड आहे, सुंदर तुळस आहे. आणि इकडे आजीबाईंचा विषय काहीतरी मोठाच रंगतोय, अजून चांगला छानपैकी विषय रंगलेला आहे. म्हणजे कुठचा एखादा कार्यक्रम असला की अशा आजीना एकत्र येत असतात, त्यांचा विषय रंगत असतो. आणि आता आम्ही दर्शनाचा लाभ घेणार आहोत आणि इकडे लाईनीमध्ये दर्शन सुरू आहे. सर्वजण गावातील म्हणा, पंचक्रोशीतील म्हणा किंवा बाहेरगावून आलेली मित्रमंडळी सर्वजण या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेत आहेत. अगदी बाहेरपर्यंत गर्दी झालेली आहे सर्व. थोड्याच वेळात आम्ही सुद्धा दर्शन घेऊ, त्यानंतर प्रेझेंट वगैरे करून त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम. तर मित्र हो नमस्कार. या ठिकाणी लाईनीमध्ये उभं राहून आता आमच्या मंडळींना दर्शन घ्यायला मिळतंय. तर इकडे निलेश दादाचं दर्शन झालंय. आता एक एक करून सर्वजण सत्यनारायणच्या पूजेचं दर्शन घेतील. आता पिंट्या दादा दर्शन घेतोय. आणि मित्रांनो, इथे जी पूजा बांधलेली आहे ना ती अप्रतिम आणि सुंदर मित्रांनो, कारण ज्या छोट्या काचेच्या बाटल्या आहेत ना त्यांपासून ही पूजा बांधलेली आहे. त्यावरती गोट्या ज्या असतात त्या लावलेल्या आहेत आणि खरोखर एक बघण्यासारखी पूजा आहे ही बघा, सुंदर पूजा मित्रांनो. आणि आता इथे सर्वजण दर्शनाचा लाभ घेत आहेत आणि त्यानंतर आपण पण दर्शनाचा लाभ घेणार आहे.
पूजा मस्त आहे. बाटल्या हो.
इथून पुढे कट करून टाक.
भावाचा शेवट आहे. हजार सर तरी असतील.
280. हे बरोबर आहे.
रोया तरी मी जातो, इथूनच जातो.
चालू आहे. व्हिडिओ चालू आहे नाही तर.
आणि मित्रांनो, या ठिकाणी आपलं दर्शन वगैरे झालंय. सुंदर अशी पूजा या ठिकाणी बांधलेली आहे. म्हणजे साकारलेल्या ज्या कलाकारांनी ही पूजा तयार केलेली आहे त्यांचं खरोखर कौतुक, सुंदर, अप्रतिम. आणि या पूजेनिमित्त अनेक अशी दिग्गज कलाकार मंडळी या ठिकाणी आलेली आहे. कोकणचा साज संगमेश्वरी बाज यातील कलाकार सुद्धा हे बघा आता दर्शनाचा लाभ घेत आहेत. आणि
3 वाजेपर्यंत कोणाचे काय लागले, कोणाचे काय?
कोकणचा संगमेश्वरी
अरुण शेठ आले ना? हा? अरुण शेठ? होय.
फोटो काढ.
मला काय म्हणतो तो नंतर नंतर शेठ सांगतोय.
तर मित्र हो, या ठिकाणी आपलं दर्शन झालं आहे आणि आता आपण पंकज दादाला प्रेझेंट करतोय. आणि इकडे सर्वजण आता आमची मंडळी आहे ती स्टेजवरती जाते प्रेझेंट करण्यासाठी पंकज दादाला.
एकाला द्या हो, हे बाबादाला द्या.
मित्रांनो नमस्कार. प्रेझेंट वगैरे करून झाल्यानंतर ज्या मंडपामध्ये जेवणाचा कार्यक्रम होता त्या ठिकाणी आम्ही सुद्धा गेलो आणि जेवणाचा आस्वाद घेतला. या ठिकाणी तुम्ही समोर पाहताय की पंक्ती लागलेल्या आहेत आणि पंक्तीत बसून जेवण्याची मजा एक वेगळीच मजा असते. आणि सर्वजण आता इकडे जेवणाचा आस्वाद घेत आहेत, तर आपण पण जेवण करून घेऊया.
भात आला, भात घ्या, भात घ्या.
आणि मित्रांनो, या ठिकाणी पंगत बसलेली आहे आणि पत्रावळ लावलेली आहे. पत्रावळीमध्ये भात, डाळ, त्यानंतर पापड, बटाट्याची भाजी आणि गोड पदार्थ जिलेबी आहे. आणि अशा प्रकारे आता इकडे आपण जेवणाला सुरुवात करूया. सर्वजण जेवणाचा आस्वाद घेतात. इकडे आपल्या मालवणची सर्व मंडळी हे बघा या कोपऱ्यातून बसलेली आहे आणि आपण सुद्धा आता जेवण करून घेऊया. मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी जेवण करून झाल्यानंतर या पूजेनिमित्त मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून रत्नागिरीतील ऑर्केस्ट्रा हार्मनी हा ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आला होता. पंकजदादाच्या रिलेशनमधील सर्व कलाकार मंडळी या ठिकाणी आपली कला सादर करणार होते आणि आम्हीसुद्धा या कार्यक्रमाचा आस्वाद घेणार आहोत. तर बघूया हा ऑर्केस्ट्रा कशा पद्धतीने या ठिकाणी सादर होतोय.
तोरे बिन जिया जाए ना, जलूं तेरे प्यार में करूं इंतजार पिया का, किसी से कहा जाए ना। सावरे तोरे बिन जिया जाए ना।
सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
शुभकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु
मंगलमूर्ती. प्रथम गणेशाच्या चरणी आम्हा सर्व कलाकारांचे नतमस्तक कोटी कोटी प्रणाम. आणि आमचे मित्र पंकजजी आणि सोनाली यांच्या विवाहाच्या निमित्ताने सत्यनारायणची पूजा आणि त्या निमित्ताने आयोजित फ्रेंड्स कलाकार प्रस्तुत ऑर्केस्ट्रा हार्मनी खास तुमच्यासाठी. आणि आजच्या पंकजच्या विवाहाच्या निमित्ताने रत्नागिरीचे अनेक दिग्गज कलाकार एकाच रंगमंचावर उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होतील मित्रांनो. असा योग दुर्मिळ आहे. हे कलाकार अनेक ठिकाणी असतात, मुंबईमध्ये असतात, पुण्यामध्ये असतात, परंतु एका ठिकाणी उपस्थित होणे हा योग 10 वर्षां 15 वर्षांनी येतो आणि आज त्या निमित्ताने पंकजच्या लग्नाच्या निमित्ताने हा योग जुळून आलेला आहे. आणि आमच्या मित्र पंकजला या विवाहाच्या निमित्ताने शुभेच्छा देताना मी एवढंच म्हणेन की लक्ष लक्ष दीपांनी उजळल्या दाही दिशा, घेऊन नवी उमेद नवी आशा, पूर्ण करतील गणपती बाप्पा पंकज तुझ्या मनातील सर्व इच्छा. आजच्या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने पंकजला आणि त्यांच्या कुटुंबियांना तेजोमय मंगलमय अशा लाख लाख शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. आपणही जोरदार टाळ्यांनी पंकजला आशीर्वाद द्यायचा आहे भावी सुखमय वैवाहिक जीवनासाठी. आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात अर्थात गणेशाच्या आशीर्वादाने आपण करूया. खास पंकजच्या या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहेत अनेक दिग्गज कलाकार, तसेच आमचे गुहागरचा डान्स ग्रुप डॅग डेव्हिल्स उपस्थित आहे आणि तेच यानंतर प्रथम आपणा पुढे डान्स सादर करणार आहेत गणेश आराधना. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं मित्रांनो, जोरदार टाळ्या. स्वप्नील म्हणतो, स्वप्नील बांदोडकर आणि गायिका प्रणत्री स्वरपांचाळ आपण पुढे सुपरहिट गीत सादर करतायत. मला वेड लागले प्रेमाचे, पंकज सोनालीसाठी हे गाणे गातोय. जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो या दोघांसाठी.
सर्वांची एक इच्छा आहे की पंकज आणि सोनालीने सुद्धा स्टेजवरती यायचंय. पंकज आणि सोनाली ज्यांचा आता विवाह पार पडलाय त्यांनी सुद्धा कृपया रंगमंचावरती यायचंय लगेचच.
आणि पंकज आणि सोनाली ज्यावेळेला स्टेजवरती येत असतील तेव्हा आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवायच्या आहेत.
सुशील येद्रे कीबोर्ड आर्टिस्ट आहेत आणि त्यांच्याकडून या डान्स ग्रुपसाठी 100 रुपयाचं बक्षीस आले, त्यांच्यासाठी टाळ्या होते. आणि पंकज आणि सोनाली यांचं आगमन होतंय रंगमंचावर, जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी, आशीर्वाद देऊया जोरदार टाळ्यांनी. आणि मी पंकज आणि सोनालीसाठी शुभेच्छा देताना एवढंच म्हणेन, नवी वाट नवी पहाट नवी सुरुवात भाग्याची, उजळू दे गणरायाच्या तेजाने नवी दिशा तुमच्या जीवनाची, नवी दिशा तुमच्या जीवनाची. आणि पंकजजी अर्थात उखाणा घेणार आहेत. अगोदर मान पंकजचा, पहिल्यांदा सोनाली. येस, सोनाली घेत आहेत उखाणा.
मणी मंगळसूत्र सौभाग्याची खूण, मणी मंगळसूत्र सौभाग्याची खूण, पंकजरावांचं नाव घेते घाणेकरांची सून.
खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, सोनाली माझी सगळ्यात देखणी.
अरे वा पंकजजी, आता डान्स पण करायचा. डान्स पाहिजे ना, डान्स. येस, काही कारण नको आता, तू नेहमी काय काय कारण सांगत असतो आम्हाला माहित आहे. आणि हे गाणं खास पंकज सोनालीसाठी गातोय, मला वेड लागले प्रेमाचे, थोडा डान्स होते.
होऊन जाऊ दे.
जरा टाळ्या दे.
होते कसे हे नाव होते कुणाचे, का सांग वेड्या मला, मला भान नाही जगाचे. पंकज वेड लागले सोनालीचे, पंकज वेड लागले सोनालीचे, सोनालीचे, सोनालीचे.
जरा टाळ्या होते तुमच्या दोघांसाठी, पंकज आणि सोनालीसाठी.
जगणे नवे वाटे मला, कुणी भेटला माझा मला, फुलपाखरी उमलू पण मोगरा गंधाळला. भास की तुझी आहे नशा, मला साध घालती काही दिशा, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, हे प्रेमाचे.
तर मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी सुंदर असा ऑर्केस्ट्रा रंगत चाललेला होता. त्यामध्ये गाणी होती, त्यामध्ये डान्स होते आणि त्याचबरोबर ती नवरा नवरीला सुद्धा डान्स करण्याची संधी दिली गेली. आणि मित्रांनो आता सुंदर कार्यक्रम रंगतोय आणि या ठिकाणी पंकज सुद्धा एक गाणं सादर करतोय, पाहूया.
बांगड्यांची माळ लिंबावानी डोळ, बांगड्यांची माळ लिंबावानी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला, हो उभी हाय नदीच्या काठाला. लखबाय पोतराज आलय भेटीला, लखबाय लखबाय आलय भेटीला, लखबाय पोतराज आलय भेटीला, लखबाय. हो बांगड्यांची माळ लिंबावानी डोळ, बांगड्यांची माळ लिंबावानी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला, हो उभी हाय नदीच्या काठाला.
लखबाय पोतराज आलय भेटीला, लखबाय पोतराज आलय भेटीला, पोतराज आलय भेटीला, राजा आलाय भेटीला. दर पुनवेला घाली तो साज, हातात चंग पायी वाकी वाज, पायी वाकी वाज. ओ दर पुनवेला घाली तो मी साज, हातात वंग पायी वाकी वांज, हातात ओ आवरण लेतो नाव तुझ घेतो, आवरण लेतो नाव तुझ घेतो, सदा पाण्याच्या घोटाला, हो सदा पाण्याच्या घोटाला. लखबाय पोतराज आलय भेटीला, लखबाय पोतराज आलय भेटीला. ओ नवसाच ग तूच मी बाळ, जगात हसू केलं झालं या खेळ. ओ तूच तारणारी दुःख हारणारी, तूच तारणारी दुःख हारणारी, रक्तबीज तूच फाडिला, हो रक्तबीज तूच फाडिला. लखबाय पोतराज आलय भेटीला. ओ बांगड्यांची माळ लिंबावानी डोळ, बांगड्यांची माळ लिंबावानी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला, हो उभी हाय नदीच्या काठाला. लखबाय पोतराज आलय भेटीला, लखबाय पोतराज आलय भेटीला लखबाय, पोतराज आलय भेटीला लखबाय, पोतराज आलय भेटीला लखबाय, पोतराज आलय
नमस्कार मित्रांनो, पंकज घाणेकर यांच्या लग्नाच्या पूजेनिमित्त ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम रंगला आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा.